तुर्किस्तानचा माल, तुर्किस्तानचा माल.
बोला, आवाज द्या ना कंटिन्यू. मागे सर काय दादा, मागे सर, मागे सर कोण आवाज द्या, आवाज द्या ना मागे सर कोण.
तुर्किस्तानचा माल आम्हाला नको आहे.
बोला, द्या सगळे आवाज. थांब, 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 चल घे.
पाकिस्तान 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 भारत माता की भारत माता की
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जय, जय, भारत माता की जय, भारत माता की जय, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
पाकिस्तान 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 पाकिस्तान
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
पाकिस्तान पाकिस्तान
मुर्दाबाद,
मुर्दाबाद.
आपण पाहू शकतोय व्यापाऱ्यांनी तुर्कीचा नाकाबंदी झाल्यानंतर पुण्यातल्या व्यापाऱ्यांना पाकिस्तानातून बातमी अशी की त्यांना धमकीचे फोन आलेत आणि पाकड्यांच्या या पोकळ धमक्यांचा निषेध म्हणून व्यापाऱ्यांनी तुर्की सफरचंद रस्त्यावर फेकले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी.
या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सागर आव्हाड फोन लाईन वरून जोडले गेलेत. सागर, काय सांगाल, कशा पद्धतीचा हा निषेध आहे?
ठिकाणी व्यापाऱ्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. पाकिस्तानचे पाकिस्तानला ज्या पद्धतीने तुर्कीने मदत केलेली होती याचा निषेध म्हणून पुण्यातील व्यापाऱ्यांनी तुर्कीच्या सफरचंदावरती बहिष्कार घातलेला होता. आणि
पुण्यातील व्यापाऱ्यांनी तुर्कीच्या सफरचंदावरती बहिष्कार घातलेला होता आणि आज धमकीचे फोन यायला सुरुवात केली. तुम्ही सफरचंद फोडले, सगळे निषेध व्यक्त केला.
निषेध व्यक्त केला आहे. पाकिस्तानचे तुर्कीचे सफरचंद विकलेच नाही गेले पाहिजेत आमचे. आम्ही घेणार सुद्धा नाही, तुर्कीचा माल सुद्धा घेणार नाही.
तुम्ही घोषणा पण केली पाकिस्तान विरोधात.
तुर्किस्तानचा माल कोणताही माल भारतामध्ये विकला जाणार नाही. तुर्किस्तानचा माल भारतामध्ये कुठल्याही विकला जाणार नाही.
तुर्कीने पाकिस्तानला सपोर्ट केल्याबद्दल आम्ही ही घोषणा केली. त्यांचा माल आमच्या इथं इंडियामध्ये मार्केटला आम्ही एक्सेप्ट करणार नाही.
पाकिस्तानकडून घोषणा धमक्या यायला लागल्यात आता.
हा, आमच्या
धमक्या यायला लागल्या, धमक्या यायला लागल्या.
यांना
हा, पाकिस्तानवरून धमकी आली, आम्ही बघितली, म्हणजे मी स्वतः ऐकलेली आहे. थोडंफार बोलले होते देशाच्या विरोधात वगैरे बोलले होते, पण काही हे करू शकत नाही. आणि आम्ही एक आहे, असे लाखो जण आहेत, किती जणांना धमक्या देणार आहेत फोनवर करून, त्यामुळे काय आम्ही काय घाबरत नाही.
काय होतं त्या धमकीमध्ये? ते शिव्या देत होते, काय म्हणत होते?
शिव्या पण देत होते आणि देशाला पण थोडंफार इकडे ते बोलले की आम्ही भारताला आम्ही सोडणार नाही वगैरे, अशा धमक्या होत्या. शिवीगाळ केली होती, शिवीगाळ केली होती. पण आता ते आम्ही कंप्लेंट करत आहे सी पी ऑफिसला.
सीपी ऑफिसला कंप्लेंट करायला गेले, काय सांगणार आहे?
सांग, काय सांगणार? पाकिस्तान विरोधात सगळे आक्रमक झालेले आहेत, काय तुमची भूमिका आहे?
त्याच्या पाकिस्तानच्या विरोधात आम्ही पण आक्रमक, आपण इंडियननी सुद्धा आक्रमक होणं गरजेचं आहे आणि ते होणार, शंभर टक्के होणार ते.
म्हणजे अशा धमक्यांना घाबरत
अशा धमक्याला अजिबात भी घालत नाही आम्ही इंडियाचे लोक.
नक्की आपण जर बघितलं तर हे व्यापारी आहेत आणि पाकिस्तानच्या कुठल्याही धमक्यांना घाबरत नसल्याचं व्यापारी सांगतायत. या ठिकाणी सफरचंद फोडून त्यांनी पूर्णतः पाकिस्तानचा, तुर्कीचा निषेध व्यक्त केलेला आहे. आता पोलीस काय पद्धतीने या संदर्भात तपास करतील किंवा ही धमकी कुठून आली होती, काय करतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय व्यापाऱ्यांकडून तीव्र निषेध करण्यात येतोय तुर्कीवरच्या तुर्कीवरून आणलेल्या या फळांचा, सफरचंदांचा. पाकिस्तानचा देखील जाहीर निषेध करण्यात येतोय व्यापाऱ्यांकडून. हे पुण्यातलं आंदोलन आहे जे आता सध्या आपण पाहतोय. सफरचंद रस्त्यावर फेकत हे आंदोलन करण्यात येत आहे.